ही दृश्य आहेत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स इथे आणि वाशी रेल्वे स्थानकातील. mumbai च्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्सवरती आता मराठा आंदोलक नाच गाणी करत असल्याचं पाहायला मिळतं, तर दुसऱ्या बाजूला वाशीच्या रेल्वे स्थानकावरती काही हुल्लड आंदोलकांच्या माध्यमातून रेल्वे रूळ ओलांडणे आणि रेल्वे स्थानकावरती खेळ खेळणे अशा प्रकारचे कृत्य सध्या सुरू आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी mumbai मधील आझाद मैदानात manojjarangepatil आमरण उपोषणाला बसले. या आंदोलनामुळे दक्षिण mumbai त मोठ्या संख्येने मराठा आंदोलक जमलेत. त्यात आझाद मैदानाजवळ असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल स्टेशनवरती आंदोलकांनी ही प्रचंड गर्दी केली. स्टेशनवरील आंदोलकांनी या ठिकाणी घोषणाबाजी देखील सुरू केली. त्याशिवाय काही आंदोलकांनी आज थेट लोकल ट्रेनच्या गार्ड केबिनमध्ये देखील घुसण्याचा प्रकार केलाय. काही मराठा आंदोलकांनी गार्ड केबिनमध्ये घुसून मराठा आरक्षणाचे पोस्टर्स लोकलच्या काचेवरती चिकटवले. त्याशिवाय समोर उभे राहून मराठा आंदोलकांनी आरक्षणाच्या घोषणा देखील दिल्या. मागील 3 दिवसांपासून रेल्वे स्टेशनवरती मराठा आंदोलक हे जमा झाले. रात्रीच्या मुक्कामाला देखील मराठा आंदोलक रेल्वे स्टेशनचाच आसरा घेत आहेत. मराठा आंदोलकांनी संपूर्ण स्टेशन सध्या व्यापलंय. त्याशिवाय या आंदोलकांचे विविध व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती सध्या व्हायरल होत आहेत, ज्यामध्ये नाचगाणी आणि खेळ खेळताना मराठा आंदोलक पाहायला मिळतात. आज सोमवारचा दिवस आहे, त्यामुळे मुंबईकर कामासाठी बाहेर पडले. त्यातच CSMT स्टेशनवरती मराठा आंदोलकांची मोठी गर्दी झाल्यामुळे या परिसरामधील पोलीस यंत्रणेवर देखील तणाव वाढल्याचं पाहायला मिळालं. आंदोलकांच्या गर्दीत ठिकठिकाणी नृत्य देखील आता सुरू आहे. तर नवी mumbai च्या विविध स्थानकावर देखील आता मराठा आंदोलक जमू लागले. लोकलच्या प्रवासात देखील हलगी वाजवून नाचगाणी करतायत, तर रेल्वे स्थानकावरती देखील आता खेळ सुरू झाले. रेल्वे रूळ ओलांडण्याचे देखील आता प्रकार आंदोलकांच्या माध्यमातून सुरू आहेत. त्यामुळे आता आंदोलन हे आझाद मैदानावरती सुरू असताना मराठा आंदोलक संपूर्ण mumbai भर नाचगाणी करत का फिरतायत असा संतप्त सवाल काही मुंबईकरांनी देखील उपस्थित केलाय. मुंबईकरांना ह्या गोष्टीमुळे आता वेठीस धरलं जातंय का अशी देखील शंका निर्माण होऊ लागली.